नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. मी आज तुम्हाला धपाटे करून दाखवणार आहे, जे की माझे आजी करायची त्याप्रमाणे धपाटे करून दाखवणार आहे. एकदम गावाकडील पहिल्या जुन्या आपल्या आज्या जसे धपाटे करत होत्या त्याच धपाट्याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही ते करून बघा. चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया. धपाटे बनवण्यासाठी कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या, 5-6 पाकळ्या लसूण, जिरे 1 चमचा, तीळ 1 चमचा, मीठ चवीनुसार, ओवा 1 चमचा, हळद अर्धा चमचा घेतला आहे. आता ते सर्व आपण वाटून घेऊया. त्याचा आपण ठेचा बनवूया. ठेचा बनवण्यासाठी जिरे, ओवा, लसूण, हिरवी मिरची आणि मीठ हे सर्व एकत्र करून त्याचा मी ठेचा बनवून घेतला आहे. बघा, याप्रमाणे ठेचा दिसतो. ज्वारीचे पीठ 1 वाटी, गव्हाचे पीठ 1 वाटी व बेसन पीठ 1 वाटी घेतले आहे. तुम्ही इथे पिठाचे प्रमाण कमी जास्ती करू शकता. 1 चमचा तीळ व वाटून घेतलेला ठेचा टाकून घेतला आहे. परत हळद आणि बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. तुम्ही जर स्वयंपाक शिकत असाल तर एकदमच पाणी नका टाकत जाऊ, थोडं थोडं पाणी घालत जा, म्हणजे पिठाचा अंदाज येतो मळताना. धपाटे बनवण्यासाठी ही पीठ रेडी आहे. चला मग आता आपण धपाटे करून घेऊया. ते मी कपडा ओला करून घेतला आहे, त्यावर थोडंसं पाणी टाकून घेते व धपाटे धपाटे आता पूर्ण बनत आलेला आहे. त्याला आपण गोल गोल छिद्र पाडूया.
धपाटे रेडी आहे. आता आपण थोडंसं तव्यावर तेल टाकून घेऊया. तवा गरम झालाय आता. आता हे कपड्याच्या साहाय्याने तव्यावर धपाटे टाकून घ्यायचे आणि हळूहळू त्याच्यावरचा कपडा काढून घ्यायचा व 5 मिनिटांसाठी झाकून ठेवा. बघा हे असे दिसेल. आता त्याला थोडंसं तेल लावून पलटी करून घ्या. आता आपले धपाटे पूर्णपणे कडा वगैरे भाजून घ्या. मस्त झाले आहे आपले धपाटे. आपल्या आजीची पण आठवण येईल, त्यामुळे आजीच्या हातचे तुम्ही धपाटे करून बघा. हे धपाटे तुम्ही केचप आणि दह्यासोबत देऊ शकता आणि सकाळचा नाश्ता पण हेल्दी आणि टेस्टी होईल. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you.